कितना देर हुआ यहाँ पे तुम खड़े हो? डेढ़ घंटे से और उसको ट- डेढ़ घंटे के बाद वो नहीं आए ओके
काढा फोटो काढा फोटो टाकून दे.
ते अं, कधीपासून थांबलात किती वेळ झाला तुम्हाला
आम्ही दोन घंटे. नऊ आठ वाजतापासून जा- बसलेले आहे.
ओके आणि तुमचं काम काय आहे ते?
आमचं इथं नाव वाढवायचं आहे आम्हाला.
हम्म.
आमचं जवळपास ते चार ते पाच महिने झालेले इथं हे द्यायला आपलं ना फाईल दिली आम्ही अजून बी काहीच नाही द्यायचं आणि इथं साहेब बी नाही इथं.
ओके तुम तुमचं काय काम आहे ते
मला नाव कमी करायचंय मी सकाळी साडेआठ नऊ वाजल्यापासून इथं थांबलेलो आहे आणि माझी रिसिव्हची चौथी बा- चक्कर आहे हा?
हं. तुम्ही तहसीलदार साहेबांकडे बोलले होते का तहसीलदारांना बोलले का?
एकदा तहसीलदार थांबला, तहसीलदार साहेब सुद्धा तुमचे उडे उडीची उत्तर द्यायले. कर्मचारी आले तर बावरे बा- बारा झालेत आता. हे बघा, तुमचे कर्मचारी आणखी बारापर्यंत आले नाहीत ऑफिसला.
अजून दुसऱ्यांचं काय प्रॉब्लेम? सगळ्यांचं एकच आहे. ओके.
सर्वजण त्या दिवशी.